Hello English lovers, welcome to U V C English channels. बघा, आज आपण बघणार आहोत टाईप्स ऑफ verbs, क्रियापदाचे प्रकार. तर क्रियापदाचे मुख्य दोन प्रकार आहेत, मेन verbs आणि ऑक्झिलरी verbs. आता मेन व्हर्ब म्हणजे मुख्य क्रियापदे आणि ऑक्झिलरी verbs म्हणजेच काय होते? सहाय्यकारी क्रियापदे. आता मेन व्हर्बमध्ये सुद्धा दोन काइंड आहेत, ट्रान्झिटिव्ह आणि इनट्रान्झिटिव्ह. तर ऑक्झिलरीमध्ये प्रायमरी आणि मॉडल असे त्याचे उपकाइंड आहेत. तर बघा, एक्झाम्पल आपण इथं घेतलेलं आहे, He is running. आता इथं जे रनिंग आपल्याला दिलेलं आहे, इथं मेन व्हर्ब म्हणून वापरलेलं आहे. तर सेकंड सेंटेन्स आहे, He is a teacher. तर इज इथं ऑक्झिलरी व्हर्ब म्हणून यूज केलेला आहे. Then he ate an apple. तर आता हे जे सेंटेन्स आहे हे कशाचं आहे? ट्रान्झिटिव्ह व्हर्ब, ट्रान्झिटिव्ह व्हर्बचं किंवा त्याला सकर्मक क्रियापदे. सकर्मक क्रियापदे म्हणजे ज्याचा कर्त्याचा कर्मावर क्रिया घडते अशा वाक्यातील क्रियापदास काय म्हणतात? तर ट्रान्झिटिव्ह व्हर्ब. तर पुढं आहे इंट्रान्झिटिव्ह, He laughs loudly. बघा, अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.